नमस्कार, मी आर्किटेक्ट तेजा परुंडेकर. हरतालिका झाली की दुसऱ्या दिवशी गणपती बसतात, ऋषीपंचमी येते आणि मग बसतात त्या महालक्ष्मी. महालक्ष्मीचा प्रसाद जो असतो तो खूप सागरसंगीत आणि आपण खूप छान मनोभावे असा करतो. पण त्याच्यासाठी आधी काय आपण तयारी करून ठेवू शकतो किंवा कशी कशी आपण एक एक गोष्ट बाजूला ठेवू शकतो हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. साधारण आठवडाभर आधीच आपण किचन पूर्ण सगळं इथून तिथून साफ करायचं, सगळी भांडी आपण स्वच्छ घासून, कारण आपल्याला लागणार आहेत स्वयंपाकाला ती, आणि मसाले वगैरे सगळं व्यवस्थित शिधा भरून ठेवायचा. तुम्ही बघाल माझं ताट केवढं भरलेलं आहे. आता प्रत्येकाकडे जे आपण नैवेद्य करतो त्याची पद्धत वेगळी वेगळी असते, त्यामुळे तुम्ही पण तुमच्या पद्धतीप्रमाणे तुम्ही नैवेद्य करतच असाल. माझ्याकडे मी काय काय करते ते आपण बघूयात आणि त्याची तयारी कशी करते ते पण आज आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपण काय काय स्वयंपाक केला आहे ते बघूयात. 3 प्रकारच्या चटण्या आहेत, लिंबू, हिरवी चटणी, नंतर मेथकूट आहे, पंचामृत, काकडीची कोशिंबीर, टोमॅटोची कोशिंबीर, 5 कोशिंबीर आहेत, गाजराची कोशिंबीर, वाटली डाळ, केळाची कोशिंबीर, साधं वरण भात, दही भात हे तर आहेत. त्याच्यात 5 भाज्या आहेत, भेंडीची भाजी आहे, बटाट्याची भाजी, ही आहे पुरणाची पोळी, फ्लॉवरची भाजी, ही बटाट्याची भाजी, फ्लॉवरची भाजी, मिक्स भाज्या, कोबीची भाजी, टोमॅटोचं सार, खीर आहे. झाल्या 5 भाज्या. आता कालवणांमध्ये टोमॅटोचं सार, कटाची आमटी, कढी, अळूची भाजी आणि उसळ अशा 5 कालवणं आहेत ते आहेत आणि टोमॅटोचं सार. नंतर तळणामध्ये अळूची वडी आणि घोसाळ्याची भजी आणि 5 पक्वान्नांमध्ये मी श्रीखंड केलं आहे, रव्याचा लाडू आहे, पुरणाची पोळी आहे, खीर आणि चिरोटे, एवढं सगळं केलेलं आहे. तर एवढा सगळा मेनू 15 जणांसाठी आपल्याला जर करायचा असेल तर काय काय साहित्य लागेल, काय काय शिधा लागेल, कुठल्या कुठल्या भाज्या आपण करणार आहोत ते एकदा बघूयात आपण. मीठ, लिंबू चटणी, हिरवी चटणी, डांगर, पंचामृत, कोशिंबिरीमध्ये गाजर, टमाटा, काकडी, केळी आणि वाटली डाळ. कालवणामध्ये कटाची आमटी, कढी, सार, उसळ आणि अळूची भाजी.
नंतर भाज्यांमध्ये मटार बटाट्याची भाजी, कोबीची भाजी, फ्लॉवरची भाजी, मिक्स भाजी, भेंडीची भाजी. तळणामध्ये अळूची वडी आणि गिलक्याची भजी. आणि गोडामध्ये रवा किंवा बेसन लाडू, गवल्याची खीर, पुरणपोळी, श्रीखंड, चिरोटे वगैरे. आणि इतर ह्याच्यामध्ये साधी पोळी, वरण भात, तूप आणि दही. सगळ्यात पहिल्यांदा आपण मसाल्याचा पदार्थ बघू. लवंग, दालचिनी, मिरे, वेलदोडे, बडी वेलची, जायफळ, तमालपत्र असे जे जे मसाल्याचे पदार्थ असतात ते आपण असे छान एका डब्यात काढून ठेवायचे. नंतर जो आहे तो तिखट मिठाचा डबा, आपण अगदी स्वच्छ घासून पूर्ण भरून ठेवायचं. त्यात मोहरी, जिरे, हिंग, हळद, तिखट, धनेपूड, काळा मसाला असं सगळं घालून ठेवायचं. 1 ते 1.5 लिटर तेल लागेल. साजूक तूप लागेल 0.75 ते 1 किलो. आपण तूप पोळीवर कसं घेतो त्याच्याप्रमाणे आहे. नंतर साबुदाणा आपल्याला साधारण घरात जर 5-6 लोक असले तर 3 ते 4 वाट्या आदल्या दिवशी आपण रात्री साबुदाणा भिजवून ठेवायचा. अर्धा किलो दाण्याचा म्हणजे साधारण 4 वाट्या दाण्याचा कूट तयार करून ठेवायचा. तीळ भाजून ठेवायचे आणि त्याचा कूट करून ठेवायचा. साधारण अर्धी वाटी तो आपल्याला लागेल. 1 वाटी खोबरं आपण किसून ठेवायचं. मेथी 1 चमचा लागेल, ते कशासाठी ते मी नंतर सांगते. नंतर 1 वाटी मटकी 2 दिवस आधी भिजवून त्याला मोड आणि आणून ठेवायचे, म्हणजे आपली आयत्या वेळेला आपली गडबड होत नाही, हो की नाही. नंतर बेसन लागेल आपल्याला, 6 वाटे आपल्याला बेसन लागेल. पोळीसाठी आपण मैदा आणि कणिक घेणार आहोत. 1 वाटी मैदा आपण घेऊयात. नंतर 5 वाट्या कणिक घ्यायची. हे दोन्ही आपण छान व्यवस्थित मैद्याच्या चाळणीने चाळून ठेवायचं आहे. पोळ्या लाटताना आपल्याला तांदूळाची पिठी लागेल 2 वाट्या. चणा डाळ आपल्याला 6 वाट्या लागेल. 5 ते 6 वाट्या गूळ बारीक चिरून ठेवूयात आपण. नंतर तूर डाळ 1 ते 1.5 वाटी. तसंच आपल्याला भातासाठी 3 वाट्या तांदूळ लागेल. नंतर खोबऱ्याचे काप लागतील आणि दाणे लागतील. अर्धी अर्धी पाऊण वाटी आपल्याला साधारण लागतील. परत एकदा आपण बघूयात. खिचडीसाठी साबुदाणा, दाण्यांचा कूट, चटणीसाठी नारळ, पंचामृत, तीळ, दाणे, खोबरं कूट, डांगरासाठी मेथकूट, वाटल्या डाळीसाठी चणा डाळ, अळूवडी, भज्यासाठी भाजी आणि भाजीसाठी बेसन, खोबऱ्याचे काप, भाजलेले दाणे, नारळ, गवले, शेवया किंवा म्हणजे गवले किंवा शेवया काही चालतील, चणा डाळ, कणिक, मैदा, तांदूळ, तूर डाळ, तांदूळाची पिठी, मसाले, तेल, मीठ, दूध आणि तूप.
आपल्याला 1.5 वाटी चिंच लागेल की जी आपण भिजवून ठेवणार आहोत. तसंच आपल्याला साधारण अर्धा किलो म्हणजे 3 वाट्या दही लागेल. खोललेलं नारळ 1 ते 1.5 वाटी लागेल. मिरच्या एक पाव किलो मिरच्या आपण स्वच्छ धुवून खोडून कोरड्या करून ठेवायच्या. आलं पण धुवून स्वच्छ सोलून ठेवून द्यायचं, पण त्याची आपल्याला पेस्ट कधीही करता येईल. नंतर 2 ते 3 लिंबाच्या फोडी आणि 1 ते 2 लिंबांचा रस काढून ठेवायचा. नंतर एक जुडी कोथिंबीर आणून स्वच्छ करून धुवून ठेवायची. गिलकी किंवा घोसाळी आपल्याला पाव किलो 2 किंवा 3 लागतील भज्यांच्यासाठी. कोशिंबिरीसाठी 2 काकड्या, 2 गाजर, 2 टमाटे, 1 केळ. हे तुम्हाला खूप कमी वाटते पण ते बरोबर पुरेल बरं का. अळूची पानं आपल्याला 15 ते 20 लागतील, कारण आपण अळूची भाजी भरपूर करणार आहोत. तशी बटाटे पण आपण 7-8 असे मोठे बटाटे घ्यायचे, कारण अळूची भाजी बटाट्याची भाजी याची क्वांटिटी आपण जास्त घेणार आहोत. फ्लॉवर एक मध्यम आकाराचा गड्डा आपल्याला भास होईल. नंतर भेंडी लागेल पाव किलो, कोबी एक छोटा गड्डा, गवार, फरसबी, दुधी असं सगळं मिळून अर्धी अर्धी वाटी आपण प्रत्येक घ्यायचं, कारण आपल्याला मिक्स भाजी करायची आहे. मिक्स भाज्यांमध्ये आपण परत वाल, पडवळ, मुळा, सुरण, डांगर अशा ज्या भाज्या आपल्याला मिळतील त्या घ्यायच्या आहेत. तोंडली आहेत, सिमला मिरची आहे, अशा आपल्याला सगळ्या भाज्या घ्यायच्या आहेत. आपण टोमॅटोचं सार करणार आहे, त्याच्यासाठी आपल्याला 4 मोठे टोमॅटो घ्यायचे आहेत आणि ही मोड आलेली मटकी. तर अशी आपण ही सगळी जर भाजी आणि सगळं साहित्य आधी सगळं तयार करून ठेवलं तर दुसऱ्या दिवशी आपल्याला स्वयंपाक करायला अगदी सोपा जातो आणि जास्त वेळ लागत नाही. तर तो कसा करायचा ते आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तोपर्यंत तुम्ही ही सगळी तयारी करून ठेवा. अन्नपूर्णा अन्नदाता सुखी भव.